साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंती महोत्सवाचे आयोजन पिंपरी चिंचवड महानगरपालिका व उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी मातंग समाजाच्या वतीने देण्यात येणारा महत्त्वपूर्ण असा समाज मित्र पुरस्कार यावेळी स्थायी समितीच्या माजी अध्यक्षा आणि डॅशिंग माजी नगरसेविका सीमाताई सावळे यांना समाजाच्या वतीने प्रदान करण्यात आला. यावेळी बोलताना सीमाताई सावळे यांनी केंद्र सरकारने साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना देशातील सर्वोच्च असा भारतरत्न पुरस्कार दिला पाहिजे, यासाठी आपण पाठपुरावा करणार असल्याचे सांगितले.
आणि समाजाची मागणी म्हणून पुढील काही काळामध्ये अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देशाने नव्हे देशाच्या पंतप्रधानांनी जाहीर करावा म्हणून आम्ही त्यांच्याकडे मागणी करणार आहोत आणि जोरदार मागणी करणार आहोत. अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे यासाठी आम्ही गव्हर्नमेंटकडे मागणी करणारच आहोत.
मातंग समाजाच्या वतीने समाजाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब अडागळे यांनी सीमाताई सावळे यांचे स्वागत करत समाजाबद्दल सावळे यांनी घेतलेल्या सहकार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि समाज आपल्या पाठीशी ठामपणे उभा राहील अशी ग्वाही यावेळी दिली. मातंग समाजाचे राज्यातील युवा कार्यकर्ते आणि नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे यांच्याबद्दल सीमाताई सावळे यांनी गौरवोद्गार काढले. अल्पवयात इतकी मोठी भरारी घेणारे आमदार अमित गोरखे हे समाजासाठी आदर्श असल्याचे त्यांनी म्हटले.
शंभर टक्के ते काम पूर्ण करा, कारण की अमित गोरखे सारखा अत्यंत शिकलेला सालस सुशील उमेदवार भाजपने विधान परिषदेवर पाठवलेला आहे. त्यामुळे त्यांची जबाबदारी मी सांगण्याची गरज नाही, परंतु एक मोठी भगिनी म्हणून निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी आठवण करून देऊ इच्छिते, आपण ती जबाबदारी खूप जबाबदारीने पार पडणार आहात.
मातंग समाजाला वेळोवेळी सहकार्य करून समाजाच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहणाऱ्या सीमा सावळे यांनी स्थायी समितीच्या अध्यक्ष असताना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सवाच्या निधीत भरघोस वाढ करत समाजहिताची भूमिका घेतली. वेळोवेळी अडचणीच्या काळी समाजाच्या सुखदुःखात सक्रिय सहभाग घेतला. समाजातील नवीन पिढीला दिशा देण्याची भूमिका घेतली. मातंग समाजासाठी त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव म्हणून समाज मित्र पुरस्कार प्रदान करण्यात आल्याचे महोत्सव समितीतर्फे भाऊसाहेब आडागळे यांनी सांगितले. यावेळी मातंग समाजाचे व विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे, ज्येष्ठ अभिनेते राहुल सोलापूरकर, खंडोबा देवस्थान जेजुरीचे विश्वस्त अनिल सौदंडे, माजी नगरसेविका आशाताई शेंडगे, शहराचे नेते सारंग कामतेकर, सुलतान चित्रपटाचे दिग्दर्शक अविनाश कांबीकर, भाजप अनुसूचित मोर्चाचे मनोज तोरडमल, मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब अडागळे, महोत्सव समितीचे अध्यक्ष नितीन घोलप, सचिव बाबासाहेब रसाळ, उद्योजक बापू घोलप, नानासाहेब कसबे, शिवाजीराव साळवे, भगवान शिंदे, प्राध्यापक धनंजय भिसे, किशोर हातागडे, रामेश्वर बावणे, दत्तू चव्हाण, अरुण जोगदंड, संजय ससाने, केसरताई लांडगे, आशाताई शहाणे, गणेश अवघडे, सतीश भवाळ आदी मान्यवर उपस्थित होते.